Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655. नगरच्या पिंपळगाव माळवी या ठिकाणी जलसंधारण कामाचा आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते शुभारंभ झाला. टाटा मोटर्स आणि नाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र शासनाची गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना हिच्या माध्यमातून नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी या ठिकाणी सीना नदी खोलीकरण रुंदीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते गुरुवारी 28 मार्चला नारळ वाढवून झाला. यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं गावकऱ्यांनी जलसंधारण कामाचा पाठपुरावा केल्यामुळे वाजत गाजत जंगी स्वागत केलं. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम होत आहे. खोलीकरण रुंदीकरणाला कुणी आडवं येऊ नये. दुष्काळ पडला तर शेतं पडीक ठेवावी लागतात. कोणतंही उत्पादन घेता येत नाही. एखाद्या शेतकऱ्याची जागा कमी जास्त झाली तर त्या शेतकऱ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. पिंपळगाव माळवी या ठिकाणी जे जे कामं थांबले असतील ते आपल्या सत्तेच्या माध्यमातून पुन्हा होणार आहेत. राजकारण हे न संपणार आहे, मात्र राजकारणामुळे विकास कामांमध्ये आडकाठी येणार नाही याची दक्षता घ्या, असं आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी सांगितलंय. तर गावकऱ्यांच्या वतीनं आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा सत्कारही केला गेलाय.
गाळमुक्त शिवार धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत नाम फाउंडेशनच्या माध्यमातून आज आमच्या गावामध्ये सीना नदीचे खोलीकरण आणि बंधाऱ्यांचं खोलीकरण या कामाचा शुभारंभ नगर राहुरी पाथर्डी तालुक्याचे लाडके आमदार, राज्याचे माजी मंत्री, जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी झाला. या कार्यक्रमाला गावातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित राहिले. आज खरोखर आम्ही 2020 साली लोकांच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून लोकवर्गणीतून त्या ठिकाणी या कामाला सुरुवात केली होती, परंतु संपूर्ण काम त्या ठिकाणी झालं नाही आणि आज खऱ्या अर्थानं नाम फाउंडेशनच्या वतीनं या कामाला सुरुवात झालेली आहे. चांगल्या पद्धतीचं काम या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत, ज्याचं खोलीकरणाचा लाभ गावातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होणार आहे. सीना नदीवर जवळजवळ आमचे कर्डिले साहेबांच्या माध्यमातून 9 बंधारे त्या ठिकाणी झालेले आहे. या 9 बंधाऱ्यांचं गाळ काढण्याचं काम खऱ्या अर्थाने या पुढच्या काळामध्ये होणार आहे आणि चांगलं काम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मदतीनं, तरुण वर्गाच्या मदतीने हाती घेतलेलं आहे आणि चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी गावातून आम्हाला मिळत आहे. खरोखर या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीनं नाम फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी सर्वांचं मी हार्दिक असं स्वागत करतो.
आणि 2.5 वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, महाराष्ट्राचे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली ज्या दिवशी सरकार आलं त्या 2.5 वर्षाच्या काळात सत्ता आली आणि आपल्या जिल्हा पालकमंत्र्याच्या आपण पाहतो का त्यांच्या प्रयत्नातून आपण आपल्या गावासाठी मला असं वाटतं का अनेक विकासाचं काम करण्याचा प्रयत्न केला. पहिला रस्ता आपण सांगायला का त्या ठिकाणी आपण प्रताप पाटील झिने माझ्याकडे नेहमी यायचे, कर्डिले साहेब काही जरी झालं तरी आमचा हा झिने बंधारा झाला पाहिजे. आपण त्याचा पाठपुरावा केला, प्रयत्न केला, त्याला 92 लाख रुपये आले, तो आता बंधारा पूर्ण होण्याचं काम 100% झालं. आणि नंतर आता रायकर मळ्याचा नवीन कोपा बंधारा तो 1 कोटी 25 लाखाचा मंजूर केला. तो सांडीचा मळा नवीन कोप बंधारा 1 कोटी 43 लाखाचा केला आणि बनकर वस्तीचा नवीन बंधारा जो असेल तो 1 कोटी 3 लाख रुपयाचा आपण त्याच्यामध्ये मंजूर केला. आमच्या गुंड पाटील अनेक वेळा वर्षापासून सांगतात का कर्डिले साहेब आमच्या वस्तीवर रस्ता नाही, त्याच्यासाठी सुद्धा आपण 20 लाख रुपये मंजूर केले. जे आता आपण पाहतो का जे नगरवाट पिंपळगाव रस्ता जो म्हणतोय त्यालाही 50 लाख रुपयाचा आता निधी आपण टाकण्याचं काम केलंय. कारण आता तुम्ही फार मागण्याची आवश्यकता पडत नाही, कारण आता मला नगर तालुक्याच्या सगळ्या भौगोलिक परिस्थिती माहिती, कोणते कामं कोणत्या गावामध्ये केलं पाहिजे आणि कोणत्या गावाचा विकासाची आवश्यकता असते, गरज असते, ती गरज सुद्धा आपण भरून काढण्याचं काम आतापर्यंत सातत्याने करण्याचा प्रयत्न केला. आणि आज आपण पाहतो का नाम फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपण हे काम करतोय. आता हे काम करत असताना आता मेजरने सांगितलं तर काही लोकांना वाईटही वाटलं असेल का कोणी आता रुंदीकरणाला किंवा आता खोलीकरणाला कुठल्याच प्रकारचा आडू येऊ नका. आता मला हात जोडून एवढ्याला एकच विनंती करायची, आपण जर दुष्काळ पडला तर दुष्काळ पडल्यानंतर आपल्या शेती आपल्याला पडीक ठेवावं लागते किंवा आपल्याला कुठल्या प्रकारचं उत्पादन काय घेता येत नाही. मग एखादा गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे जरी कमी जास्त प्रमाणामध्ये जर कदाचित एखाद्याचं कमी जास्त जर झालं तर त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करण्याचं काम केलं पाहिजे. कारण आज आपण पाहतो का हे बंधारे केल्यानंतर कुठंतरी आता एप्रिल मे महिन्यापर्यंत आपल्याला पाणी टिकवण्याचं काम झालं. आणि हे जर नाम फाउंडेशनच्या माध्यमातून सगळे जर आपण आता हे जेवढे जेवढे तुमचे सीना नदीवरले जेवढे जेवढे बंधारे असतील ते जर उकारले आणि खोलीकरण जर केलं तर मला असं वाटतं पाऊस पडेपर्यंत सुद्धा तुमच्या विहिरीला बोरला चांगलं पाणी राहील आणि तुम्हाला त्याच्यातून चांगल्या प्रकारचं उत्पादन घेण्याचं काम 100% होऊ शकतं. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करण्याची भूमिका आपण ठेवण्याचं काम केलं पाहिजे. नाही तर आता आपण पाहतो कोकडीला राम शिंदे साहेब मंत्री होते त्या काळामध्ये त्यांना 1.75 कोटी रुपये मी बांधाऱ्याला तुमचा शेंडी पोखडीपासून तो वडगावपर्यंत एक तुमचा खोलीकरणासाठी 1.75 कोटी रुपये आणले. परंतु काही लोकांनी मात्र तुम्हाला सांगतो का रुंदीकरणाला विरोध केला आणि विरोध केल्यामुळे त्याचा परिणाम असा भोगावा लागला का त्यांच्या शेतीला कुठल्याच प्रकारचं पाणी मला असं वाटतं का मिळू शकण्याचं काम काही झालं नाही. म्हणून तुम्ही ही गोष्ट करू नका. आता नाम फाउंडेशनचं काम आता बऱ्याच ठिकाणी तर त्यांनी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये केलंय. पाहायचं असेल तर पोखडीचं एकदा तुम्ही ती काय रुंदीकरण आणि खोलीकरण केलंय आणि त्याचा परिणाम त्याचा फायदा किती शेतकऱ्याला झाला याची जर कदाचित तुम्हाला सांगतो का माहिती घ्यायची असेल तर तुमच्या लक्षामध्ये 100% येऊन जाईल का बा ही गोष्ट आपण करणं योग्य हे गरजेचं आहे. म्हणून आपल्याला सगळ्याला एक सांगतो का आपण ही सगळ्या काही गोष्टी करण्याचं काम तुम्ही करा आणि जे जे आता पिंपळगाव माळवीचं विकासाचं काम राहिलं असेल, थांबलं असेल, ती आज आपल्या सगळ्याच्या कृपेने आशीर्वादाने राज्यामध्ये आपण पाहतो का देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण सरकार आलं, सत्ता आली आणि मग त्या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला विकास करायला आता मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला सांगतो का आपल्याला विकास संधी मिळण्याचं काम होणार आहे. आणि मग आता ती आपण करण्याचं काम करावं. राजकारण तर आता आपण कितीतरी सांगितलं तर ते राजकारण काय आपण आपल्याला सगळ्याला माहिती आहे काही ही राजकारण आता आपल्याला न संपणारं राजकारण आहे. राजकारण काही करा पण विकासाच्या कामाला मात्र त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारची आडकाठी येणार नाही याची दक्षता आणि याची काळजी घेण्याचं काम आपण प्रत्येक जणांनी करावं.
या कामात महावितरणची लाईन अडथळा ठरत असल्यामुळे ती हटवण्याची मागणी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्याकडे समस्त शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी सरपंच राधिका प्रभुणे, उपसरपंच Machhindra Zine, chairman Baban Zine, vice chairman Babasaheb Bargal, उद्योजक सुभाष झिने, वडगाव गुप्ताचे उपसरपंच विजय शेवाळे, शामराव पिंपळे, उमेश डोंगरे, उपसरपंच जालिंदर कदम यांसह जय बजरंग ग्रुप, मुंजोबा तरुण मंडळ, जय मल्हार तरुण मंडळ, लक्ष्मी माता मित्रमंडळ, मळगंगा मित्रमंडळ तसेच सर्व तरुण मंडळ, सावता महाराज मित्रमंडळ आणि युवक, पिंपळगाव माळवी पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
केलं जातं आणि कुठल्याच प्रकारचे जिल्हा परिषदच्या लपा विभागात.
आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.